ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. गाढेश्वर अर्थातच देहरंग ओव्हरफ्लो झाल्याने पनवेलची पाणी कपात रद्द करण्यात आली. पनवेलकरांचे पाणी संकट टळले आहे. गेल्या 3 दिवसांपासून झालेल्या पावसामुळे देहरंग अर्थात आप्पासाहेब वेदक धरण पूर्णपणे भरले आहे. विशेष म्हणजे धरणाचे पाणी सांडव्यातून बाहेर जाऊ लागले असल्याने महापालिकेने पाणी कपात रद्द करून शहराचा पूर्ववत पाणीपुरवठा केला. महानगरपालिकेने यावर्षी पाणी पुरवठ्याचे उत्तम नियोजन केले होते. पाणीपुरवठा अधिकारी विलास चव्हाण यांनी याबाबत सूक्ष्म पाण्याचे नियोजन करत पाण्याचा तुटवडा निर्माण होऊ नये विभागनिहाय आठवड्यात एक दिवस पाणी कपात केली होती. देहरंग धरणामधून पनवेल शहराला उन्हाळा वगळता इतर वेळी प्रतिदिन 16 MLD पाणीपुरवठा केला जातो. शहराला पाण्याची दुप्पट मागणी आहे. याकरता MIDC आणि MJPकडून प्रत्येकी 16 MLD पाणी पालिका विकत घेते. मे अखेर धरण कोरडे पडल्यानंतर पालिकेला पाण्याकरता पूर्णतः या दोन विभागांवर अवलंबून राहावे लागते. त्यासाठी वाढीव कोटा घ्यावा लागतो. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून देहरंग परिसरात समाधानकारक पाऊस पडल्याने धरणाने सांडवा पातळी गाठली. माथेरान डोंगराच्या पायथ्याशी पनवेल महानगरपालिकेच्या मालकीची 277 हेक्टर जमीन असून त्यापैकी 125 हेक्टरवर देहरंग धरण अर्थातच गाढेश्वर धरण आहे. स्वतःच्या मालकीचे धरण असणारी राज्यातील ही पहिलीच नगरपरिषद म्हणून पनवेलचे नावलौकिक होता. या धरणातून पनवेल शहराला पाणीपुरवठा केला जातो. माथेरानच्या डोंगराची माती वाहून आल्याने धरणाची साठवणूक क्षमता कमी झाली आहे. त्याचा परिणाम शहराच्या पाणीपुरवठ्यावर झाला. पाऊस पडत असल्याने सध्या देहरंग धरण ओव्हरफ्लो झाला. त्यामुळे पनवेलची पाणी कपात रद्द करण्यात आली.